जगातील सर्वात शक्तिशाली नेता आणि अमेरिकेनंतर दुसरी महासत्ता असणाऱ्या रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले होते. याच व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत त्यांच्या सर्वात खतरनाक अंगरक्षकांसह 100 जणांची टीमही भारतात आली. मात्र इतर देशांच्या राष्ट्राध्यक्षांप्रमाणे व्लादिमीर पुतीन आपल्या कुटुंबातील एकाही सदस्याला या भारत दौऱ्यावर घेऊन आले नाहीत. भारत दौरा तर सोडाच, पण 2012 पासून पुतीन यांचं कुटुंब त्यांच्यासोबत कुठेही दिसत नाही. ना पुतीन यांची एक्स पत्नी, ना गर्लफ्रेंड, ना मुलं बाळ. सुरक्षेच्या कारणास्तव यातील कोणीही जगासमोर येत नाही. पण असं असलं तरी पुतीन यांचा वयाच्या 60व्या वर्षी घटस्फोट झालाय. सध्या पुतीन यांची त्यांच्यापेक्षा 31 वर्षांनी लहान वयाची गर्लफ्रेंड आहे. अगदी पुतीन यांच्या भावाचा उपासमारीनं मृत्यू झालाय, अशा अनेक गोष्टींबाबतची चर्चा होतीये. आता या गोष्टी सत्य आहेत का हे जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता आहे. त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून व्लादिमीर पुतीन यांचं वैयक्तिक आयुष्य, वैवाहिक आयुष्य, प्रेमसंबंध आणि नातेसंबंध नेमके कसे आहेत याबाबतची संपूर्ण कहाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नीट पहा. व्हिडिओची सुरुवात व्लादिमीर पुतीन यांच्या बालपणापासून करूयात. 7 ऑक्टोबर 1952 साली व्लादिमीर पुतीन यांचा सोव्हिएत युनियन मधील लेनिनग्राद म्हणजे आत्ताच्या सेंट पीटर्सबर्ग या शहरामध्ये जन्म झाला. व्लादिमीर पुतीन यांचे वडील स्पिरिडोनोविच हे सोव्हिएत नौदलामध्ये कामाला होते, तर आई मारिया एका कारखान्यामध्ये कामाला होती. पुतीन हे त्यांच्या आई वडिलांचे एकमेव जिवंत अपत्य आहेत, कारण दुसरे महायुद्ध सुरू होण्याआधी पुतीन यांचे मोठे बंधू अल्बर्ट यांचं निधन झालं होतं. तर दुसरं महायुद्ध सुरू झाल्यावर जेव्हा लेनिनग्राद शहर उद्ध्वस्त झालं तेव्हा पुतीन यांचे दुसरे बंधू विक्टर यांचा उपासमारीनं मृत्यू झाला. 1945 मध्ये दुसरं महायुद्ध संपलं, पण लेनिनग्राद शहर पूर्णतः उद्ध्वस्त झालं होतं. लेनिनग्राद शहरातील लोकांवरती गरिबीची आणि उपासमारीची वेळ आली होती. याच परिस्थितीतून पुतीन यांचे आई वडीलही जात होते. याच गरिबीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढत असताना आणि दुसरं महायुद्ध संपल्यानंतरच्या तब्बल 7 वर्षांनी म्हणजे 1952 मध्ये व्लादिमीर पुतीन यांचा जन्म झाला. त्यामुळे पुतीन यांचं बालपण देखील अगदी गरिबीतच गेलं. व्लादिमीर पुतीन जसजसे मोठे होऊ लागले म्हणजे 12 वर्षांचे झाल्यावर त्यांच्या वडिलांनी त्यांना सोव्हिएत रेड आर्मीमध्ये मार्शल आर्ट आणि जुडोचे क्लासेस लावले, कारण पुतीन यांना लहानपणापासून गुप्तहेर बनण्याची इच्छा होती. त्यामुळेच वयाच्या 23व्या वर्षी त्यांनी रशियाची गुप्तचर यंत्रणा केजीबी मध्ये प्रवेश केला आणि व्लादिमीर पुतीन यांचं गुप्तहेर बनण्याचं स्वप्न पूर्ण झालं. यानंतर आपण पुतीन यांचं पहिलं प्रेम आणि लग्नाबाबतची संपूर्ण कहाणी समजून घेऊ. रशियाची गुप्तचर संस्था केजीबी साठी काम करत असतानाच एका चित्रपट प्रदर्शनादरम्यान पुतीन यांच्या मित्रानं त्यांची ओळख एअर होस्टेस असलेल्या ल्युडमिला ओचेरत्नायाशी यांच्याशी करून दिली.
पहिल्या भेटीतच व्लादिमीर पुतीन यांना ल्युडमिला खूप आवडल्या आणि त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. पहिल्या प्रेमाचं रूपांतर अखेर लग्नामध्ये झालं आणि 1983 मध्ये पुतीन आणि ल्युडमिला या दोघांनी लग्न केलं. पुढे केजीबीच्या कामामुळे पुतीन यांना जर्मनीला स्थलांतरित व्हावं लागलं. तेव्हा ल्युडमिला देखील पुतीन यांच्यासोबत जर्मनीला गेल्या. त्यानंतर 1990 मध्ये पुतीन रशियात परत आले आणि 1996 मध्ये त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 1999 मध्ये ते रशियाचे पंतप्रधान आणि 2000 मध्ये राष्ट्रपती बनले. पुतीन यांच्या राष्ट्रपती पदाच्या पहिल्या कार्यकाळात त्यांची पहिली पत्नी ल्युडमिला त्यांच्यासोबत जवळपास सर्व परदेश दौऱ्यांवर गेल्या होत्या. पण दुसऱ्या कार्यकाळामध्ये मात्र पुतीन नेहमी एकटेच दिसले. याच कार्यकाळात पुतीन यांचे इतर मुलींशी प्रेमसंबंध असल्याच्या बातम्याही पसरल्या होत्या. 2000 नंतरच्या याच काळामध्ये व्लादिमीर पुतीन आणि त्यांची पत्नी ल्युडमिला यांच्यामध्ये दुरावा वाढत गेला. अखेर 30 वर्षांच्या संसारानंतर 2013 मध्ये पुतीन आणि ल्युडमिला यांनी घटस्फोट घेतला. तेव्हा पुतीन यांचं वय होतं 60 वर्ष. आता पुतीन यांच्या दुसऱ्या प्रेयसीबाबतची कहाणीही ऐका. 2000च्या दशकामध्ये एकीकडे पुतीन आणि त्यांची पत्नी ल्युडमिला यांच्या दुराव्याच्या बातम्या येत असतानाच दुसरीकडे रशियन जिम्नॅस्टिक मधील ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेती एलिना काबेवा हिच्यासोबतच्या पुतीन यांच्या प्रेमसंबंधाच्या चर्चाही रंगू लागल्या. मात्र पुतीन वारंवार या बातम्या खोट्या असल्याचं सांगत राहिले. अखेर 2011ला एलिना काबेवाच्या हातामध्ये एक एंगेजमेंट रिंग पाहिली गेली. तसेच पुतीन यांच्याकडून एलिना काबेवा आणि तिच्या कुटुंबाला अनेक मालमत्ताही भेट दिल्या गेल्याच्या बातम्या रशियन वृत्तपत्रांमधून येऊ लागल्या. यानंतर पुतीन आणि एलिना काबेवा यांच्या प्रेमसंबंधांचा खुलासा झाला. आता विशेष बाब म्हणजे एलिना काबेवा आणि पुतीन यांच्यातील वयाचा फरक तब्बल 31 वर्षांचा आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एलिना काबेवाचा ज्या वर्षी जन्म झाला त्याच वर्षी पुतीन यांनी पहिलं लग्न केलं होतं. सध्याचा विचार केल्यास पुतीन 73 वर्षांचे आहेत, तर त्यांची प्रेयसी काबेवा 42 वर्षांची. म्हणजे एलिना काबेवा ही पुतीन यांच्यापेक्षा तब्बल 31 वर्षांनी लहान आहे. पुतीन यांची प्रेयसी एलिना काबेवा रशियाच्या संसदेची सदस्य देखील राहिली आहे. 2014 मध्ये तिला रशियाच्या नॅशनल मीडिया ग्रुपची बोर्ड ऑफ डायरेक्टर देखील बनवण्यात आलं होतं. मात्र अनुभवाशिवाय एलिना काबेवा हिला या पदावर निवडलं गेल्यानं रशियामध्ये मोठा वाद निर्माण झाला होता. आता पुतीन यांना किती मुलं आहेत, ती सध्या काय करतात तेही पहा. पुतीन यांना पहिली पत्नी ल्युडमिला पासून 2 मुली आहेत, तर प्रेयसी एलिना काबेवा पासून 2 मुलगी आहेत. ल्युडमिला यांच्या सोबतच्या लग्नाच्या 2 वर्षांनंतर म्हणजे 1985 मध्ये पुतीन यांची मोठी मुलगी मारिया हिचा जन्म झाला. तर जर्मनीमध्ये असताना 1986 मध्ये धाकटी मुलगी कॅटरीना हिचा जन्म झाला.
पुतीन यांनी आपल्या दोन्ही मुलींची नावं त्यांच्या आईच्या नावावरून ठेवली आहेत. जेव्हा पुतीन पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्या कुटुंबाला सुरक्षेच्या कारणास्तव गोपनीय ठिकाणी ठेवण्यात आलं. सुरक्षेमुळे त्यांच्या मुलींचं शिक्षणही घरी सुरू झालं. प्रत्येक वेळी त्यांच्या भोवती अंगरक्षक असायचे. दोन्ही मुलींचा कॉलेजमधील प्रवेश देखील बनावट नावांनी करण्यात आला. पुढे याच बनावट नावांनी आपलं शिक्षण पूर्ण करत असताना पुतीन यांची धाकटी मुलगी कतरीना एक रॉक अँड रोल डान्सर बनली. तिने आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक डान्स परफॉर्मन्स देखील केलेले आहेत. एका आंतरराष्ट्रीय कार्यक्रमादरम्यान पुतीन यांची धाकटी मुलगी कतरीना हिने ती रशियाच्या राष्ट्रपतींची मुलगी आहे हे कोणाला कळू नये म्हणून आपल्या नावापुढे तिखोनोवा हे आडनाव लावलं होतं. तर पुतीन यांची मोठी मुलगी मारिया हिनं मेडिसिनचं शिक्षण घेतलं आहे. आता ती एक मेडिकल रिसर्चर आणि बिझनेस वुमन आहे. पुतीन यांच्या दोन्ही मुली त्यांचे पती आणि मुलांसोबत राहतात. 2017 मध्ये एका मुलाखतीमध्ये पुतीन यांनी आपल्याला नातवंड असल्याचंही म्हटलं होतं. आता प्रेयसी एलिना काबेवा हिच्यापासून पुतीन यांना दोन मुलं आहेत. एलिना काबेवा हिला 2015 मध्ये पहिलं मूल आणि 2019 मध्ये दुसरं मूल झालं. हे दोन्ही मुलगेच आहेत. पुतीन यांच्या मोठ्या मुलाचं नाव इव्हान पुतीन आणि धाकट्याचं नाव व्लादिमीर पुतीन ज्युनियर असं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पुतीन यांनी आपल्या दोन्ही मुलग्यांना नावं बदलून गोपनीय स्थळी ठेवलेलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पुतीन यांची मुलं त्यांच्या घरातून बाहेरही पडू शकत नाहीत. रशियातील वाल्डे शहरामध्ये पुतीन यांच्या अधिकृत निवासस्थानापासून काही अंतरावर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी एक घर बांधलेलं आहे असा दावाही काही जणांकडून केला जातो. मुलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या आजूबाजूला नेहमीच पुतीन यांचे अंगरक्षक तैनात असतात. मुलांच्या देखभालीसाठी आणि शिक्षणासाठी पुतीन यांच्या मित्राच्या कंपनीमार्फत घरातच शिक्षक आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले. दरम्यान रशियाचे दक्षिण आफ्रिकेशी चांगले राजकीय संबंध असल्यामुळे पुतीन आपल्या मुलांना एखाद्या दक्षिण आफ्रिकन व्यक्तीकडून इंग्रजी शिकवणं सुरक्षित मानतात. बरं, इतकंच नाही तर पुतीन आणि त्यांचा मुलगा इवान यांना हॉकी खेळण्यासाठी पुतीन यांच्या निवासस्थानाजवळ एक हॉकी मैदानही तयार करण्यात आलंय. या खेळामध्ये वडील मुलाव्यतिरिक्त फक्त पुतीन यांचे अंगरक्षकच भाग घेतात. इवानला हॉकी शिकवण्यासाठी प्रशिक्षकही नेमण्यात आले आहेत. अगदी सुरक्षेच्या कारणास्तव इवान आपली खरी आयडेंटिटी लपवून बनावट ओळखपत्रांद्वारे अनेक स्पर्धांमध्ये भागही घेतो. दरम्यान पुतीन आणि एलिना काबेवा यांच्या दोन्ही मुलांना भेटण्यासाठी कधी कधी त्यांच्या मित्रांचीही मुलं येतात. मात्र त्यांनाही इवान आणि व्लादिमीर ज्युनियरला भेटण्यापूर्वी 2 आठवडे क्वारंटाईन मध्ये राहावं लागतं. तसंच पुतीन आपल्या मुलांसोबत अनेकदा सहलीवरही जातात. मात्र सहलीबाबत प्रचंड गुप्तता पाळली जाते. पाहिलं जगातील सर्वात शक्तिशाली नेत्याला आपलं आयुष्य कशा प्रकारे जगावं लागतं ते. म्हणजे पुतीन यांचं आयुष्य फक्त सत्ता आणि पॉवरनं नाही तर लव्ह आणि ट्रॅजेडीनं देखील भरलेलं आहे.
Ура!
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, अगदी आवडला नसेल तर तशीही कमेंट करा. जमल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब देखील करा.